आता झालास ना शांत?
vitthal vitthal, जीव कसा थंड झाला बघा. चलू धनी.
चालतोयस कुठे? लाकडं फोडायला घे.
जी धनी.
हा.
vitthal vitthal vitthal
अरे शिंच्या ढिसाळ लाकूड ते फुटत नाही.
vitthal. हो काय करू धनी, सकाळ धरणं कामात आहे. गावातलं हागंदारी सकट रस्त झाडलं, पाटलाच्या मळ्यात नांगरणी केली. हो आता दुपार उलटली तरी पोटात अन्नाचा कण बी नाही.
त्याला मी काय करू? स्वतःच्या पोटासाठीच करतोयस ना, कुणावर उपकार तर करत नाहीस.
धनी मी काय म्हणतो, अहो गावात एक म्हस मरून पडल्या, तिला वाढायची आहे, ती ओढून मग लाकड फोडतो की.
आधी लाकडे फोड, नाही तर तुझे थोबाड फोडीन.
तसं तसं नव्ह, मी काय म्हणतो जरा
बोल बोल, फोडतोयस की नाही? हो की नाही? अरे बोल की बोल. अरे तुझी मान मोडली का जीभ झडली? अरे बोल बोल.
ठीक आहे, फोडतो तुमची लाकडं आणि मग म्हस ओढायला जातो. vitthal vitthal. सोयरा, हे सोयरा,
हे काय कारभारी, ही काय येण्याची वेळ झाली वय? वाट बघून बघून फार थकले म्या.
अगं काय करणार, काम झाल्या बिगार कोण सोडायलाच तयार नाही.
झुंझरुकाचं बाहेर पडलायसा, कुणी भाकर तुकडा वगैरे दिला की नाही?
नाही पण आज लई भूक लागली ग. मी हातपाय धुवून देवापुढे दिवा लावतो. ए जरा ऊन ऊन भाकर कर की. हा आलोच मी. काय झालं ग? अगाशी मान खाली घालून का बसली आज? ए काय रडायला काय झालं तुला? हा अगं माझी शपथ आहे ना तुला, काय झालं सांग बघू रडायला.
काय बोलू तुम्हा संग? घरात घरात पिठाचा कण नाही, कुठून आणू तुम्हाला म्हणून भाकरी.
vitthal vitthal. हे सोयरा, पुस बघू, डोळं पुस बघू आधी, डोळं पुस. हा <laughs> ए सोयरा, हस की जरा, अगं जरा हस की. अगं तुला हसमुख बघितली की माझी तहान भूक पार पळून जाईल बघ. हस की. <laughs> vitthal vitthal vitthal.
कालची भाकरी आहे पा, पाणी पिण्यापुरती, पर कोरड्यास.
नसू दे ग. आण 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 ग, आण. अरे बघ, तू बी दोन घास खाऊन घे बघूया. अगं खा. हा हा हा. अगं तू उपाशी राहायचं आणि मी एकट्यानंच खायचं, असं कधी झालंय का? हा <laughs> खा. हे बघ मी बी खातो. आणि काय बरं का.